महात्मा गांधींनी पायी चालत अनेक आंदोलनं केली, ते देखील छत्तीसशे किलोमीटर पायी चालले नाहीत. मात्र महात्मा गांधींच्या दांडी यात्रेतून प्रेरणा घेऊन राहुल गांधी या तरुणानं भारत जोडो न्याय यात्रा काढली. ही यात्रा पंधरा मार्च भिवंडी, सोळा मार्च कौसा मुंब्र्यातून निघून कळवा आणि ठाणे शहरातून मुंबईला जाईल. कुठेही सभा होणार नाही. ठिकठिकाणी जनता संस्थांकडून स्वागत स्वीकारलं जाईल आणि मुंबईत चैत्यभूमीवर यात्रेच्या समारोपाची सभा होईल. त्या ठिकाणी प्रियांका गांधीही सहभागी होतील, अशी माहिती इंडिया आघाडीचे प्रवक्ते आमदार जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण आणि खासदार राजन विचारे यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन दिली. ही अराजकीय यात्रा असून त्यात सर्व पक्षीय कार्यकर्ते, ज्यांना लोकशाही वाचवायचं आहे ते नागरिक, समविचारी संस्था, संघटना सहभागी होणार आहेत. या यात्रेला लोकांचा प्रतिसाद मिळत असल्यानं मीडियाला त्याची दखल घ्यावी लागते, अशी खंत व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी माजी पंतप्रधान नेहरू यांच्याप्रमाणे राहुल गांधी थेट लोकांमध्ये घुसून संवाद साधत असल्याचं म्हटलं. भाजपाच्या हुकुमशाही विरोधात एकमेव तरुण नेता तिरंगा हातात घेऊन लढत असल्याचं आव्हाड यांनी सांगून सर्व ठाणेकरांनी यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन केलंय. तसंच लोकसभा आचारसंहिता लागली तरी यात्रेला काही फरक पडणार नसून ही जनतेची यात्रा आहे. मुंबईतील सभेवरही आचारसंहितेचा परिणाम होणार नसल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.
आणि त्यामुळे सगळ्या सर्वसामान्यांना एकत्र करून ते फिरताना दिसतात. मी त्यांच्या बरोबर चाललोय, ते ज्या पद्धतीने म्हाताऱ्या माणसांशी, आजींशी, आजोबांशी आणि लहान पोरांशीही गप्पा गोष्टी करतात, त्यांच्याशी चर्चा करतात. एक खुल्या मनाचा दिलदार नेता अशी स्वतःची ओळख करून देण्यात ते यशस्वी झालेत. सगळे झेड सिक्युरिटीचे बॅरिकेड्स तोडून ते कोणामध्येही जातात, कोणालाही भेटतात. तेव्हा नेहरूंची आठवण येते. नेहरू हे असेच जायचे, कुठेही घुसायचे. आणि या देशातील आर्थिक परिस्थितीवर, या देशातल्या बेरोजगारीवर, या देशातल्या धर्मविद्वेषाविरुद्ध, या देशातल्या आंतरराष्ट्रीय राजकारणाविरुद्ध परखडपणे बोलणारा एक नेता म्हणजे राहुल गांधी. जेव्हा ते पहिल्यांदा चालायला निघाले तेव्हा लोक हसत हसत म्हणायचे, चार दिन चलेगा यार, बाद में बंद कर दे. चार दिवस झाल्यावर बोलले, आठ दिन का ये नाटक है, आठ दिन के बाद बंद कर देगा. तीन हजार सहाशे किलोमीटर चाललेले महात्मा गांधी सुद्धा नाही आहेत. महात्मा गांधी सुद्धा नाही आहेत. खरं तर हे भारतीयांच्या दृष्टीने चालण्याला प्रचंड महत्व आहे. दांडी यात्रा किंवा महात्मा गांधींचं प्रत्येक आंदोलन हे पायी पायी चालत चालत झालेलं आंदोलन आहे.
आणि त्याच्यातनच सगळं घेऊन गांधीवादाचा प्रतीक म्हणून आज राहुल गांधी बाहेर पडले. समाज, जाती पाती, प्रांत प्रांत सगळं सोडून दिलं आणि भारताला एक केलं पाहिजे. जर भारत विघटनाकडे गेला तर आपल्या पूर्वजांनी आपल्या हातात दिलेला भारत आणि आजचा भारत हा म्हणजे अन्याय केल्यासारखं होईल, असं त्यांचं स्पष्ट मत होतं. आणि त्यांना ते त्यांची ती यात्रा प्रचंड यशस्वी झाली.